लोकसहभागातून पर्यटन क्षेत्राचा विकास झाला तर रोजगाराच्या संधी यामध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये विशेष करून महिलांनी पुढे यावं असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं आहे.
लोकसहभागातून पर्यटन क्षेत्राचा विकास केला तर पर्यटन क्षेत्रात रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत. होटगी तलाव साई मंदिर पर्यटन केंद्र हे त्याचं उत्तम मॉडेल आहे. या केंद्रावर उद्योगातून अनेक महिलांसाठी रोजगार निर्मिती होऊ शकते. पर्यटन क्षेत्रात महिलांना रोजगाराच्या संधी आहेत. राज्य शासनाच्या आई योजनेतून पर्यटन क्षेत्रात विविध उद्योग सुरू करणाऱ्या महिलांना बिनव्याजी कर्जपुरवठा होत असून याचा लाभ घेत पर्यटन क्षेत्रात त्यांनी पुढे यावं असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. जागतिक पर्यटन दिनानिमित्त दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील निसर्गरम्य होटगी तलाव साई मंदिर पर्यटन केंद्र इथं आयोजित पर्यटन परिसंवाद कार्यक्रमात आमदार देशमुख बोलत होते.
मग त्याच्यातून विचार आला, आता त्याच्यावर आपण थांबून चालणार नाही, आपल्याला रोजगारासाठी काहीतरी करावं. म्हणून तात्काळ निर्णय बदलून मला असं वाटतं ह्याच्यात कोणाचंही हानी नाही, कुणाची संमती नाही, इथं पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही, कुणाच्या परवानगीची गरज नाही आणि सगळ्यात जास्त रोजगार ह्या ठिकाणी होऊ शकतो. कारण प्रत्येकाला दिवसभराच्या कामाच्या दगदगीतून, दिवसभराच्या ताणातून, दिवस घरातल्या भांडण तंट्यातून कुठंतरी रिलॅक्स म्हणून जायचं असतंय आणि कुठंतरी एक टाइमपास म्हणून आपल्याला जायचं असतंय, करमणूक म्हणून कुठंतरी जायचं असतंय. त्यासाठी पर्यटन स्थळाची गरज आहे. शहरातल्या लोकांना सुद्धा हुरडा खायला आवडतंय, त्यांना चार सशाची पिल्लं चांगली ठेवली, कोंबड्या चार.
वृक्षारोपणानं कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. या पर्यटन केंद्राच्या पहिल्या टप्प्यात सुशोभीकरणास प्राधान्य देण्यात आलं असून आता दुसऱ्या टप्प्यात बोटिंगसह शहरवासियांना आकर्षक वाटेल अशा प्रकारे विकास होणार आहे. तलाव परिसर विकसित करून रोजगार निर्मितीस प्राधान्य दिलं जाणार असल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. यावेळी पर्यटन केंद्रावर उभारण्यात आलेल्या प्रत्येक पॉईंटला नागरिकांनी भेट दिली, सेल्फी घेत वेगळा आनंद लुटला. यावेळी झुणका भाकरी, शेंगा चटणी, होगीचा आस्वाद नागरिकांनी घेतला. या कार्यक्रमात डॉक्टर व्यंकटेश मेहतन, अभय दिवाणजी, निलेश शहा, कुलगुरू प्रकाश महानवर, सिद्धेश्वर सर्जे, राम रेड्डी, संजय थोरात, प्रल्हाद कांबळे, रामप्पा चिवडशेट्टी, हनुमंत कुलकर्णी, अंबिका पाटील, जगन्नाथ गायकवाड, निलिमा शेतोळे, सुवर्णा पवार, विजयकुमार बरबडे, साई मंदिरचे ट्रस्टी यांच्यासह सोलापूर शहर जिल्ह्यातील मान्यवरांची उपस्थिती होती. वन डे ट्रिपची पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरातील कन्सेप्ट आता सोलापुरात रुजू झाली आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघात विकसित केलेल्या 6 पर्यटन क्षेत्रांमुळे आता वन डे ट्रिप शक्य होणार आहे, असं परिसंवादात सहभागी राहुल क्षीरसागर, अंजना पळसुले, ऋषिकेश कुलकर्णी, युवराज पाटील, विशाल गायकवाड, अतुल गायकवाड आदींनी सांगितलं. सूत्रसंचालन राधिका जाधव यांनी केलं.